श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे gurupratipada. या गुरुप्रतिपदेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी श्री नरसिंह सरस्वती यांनी गंगापूर सोडलं होतं, म्हणजे त्यांच्या पादुका त्यांनी तिथे ठेवल्या होत्या. त्यानंतर श्री नरसिंह सरस्वती हे कधीही दिसले नाही, ते अदृश्य झाले. त्यानंतर त्यांचेच रूप श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट झाले अशी आख्यायिका आहे. या दिवशी दत्ततत्व हे एक हजार पटीने कार्यरत असतं. त्यामुळे या दिवशी तुम्ही जी सेवा कराल ती सेवा फलदायी ही ठरणारच आहे. त्या सेवेचं फळ हे तुम्हाला मिळणारच आहे. त्यामुळे या दिवशी आपण सेवा आणि उपाय करायला चुकायचं नाही. आपण जी काही सेवा करू त्याचे फळ हे आपल्याला निश्चितच मिळणार आहे. आजच्या तिथीला नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी श्री क्षेत्र गाणगापूर येथे आपल्या निर्गुण पादुका स्थापन करून अवतार कार्य संपवले होते. नरसिंह सरस्वती महाराजांनी कृष्णा तीरावरील श्री क्षेत्र औदुंबर येथे एक चातुर्मास वास्तव्य केले. आपल्या विमल पादुका स्थापन करून वाडीला गमन केले होते. अश्विन कृष्ण द्वादशी श्री गुरु द्वादशीच्या मुहूर्तावर आपल्या मनोहर पादुका स्थापन करून गाणगापूरकडे प्रयाण केले. या तिन्ही पादुकांना विशेष नावे आहेत. विमल पादुका व मनोहर पादुका या पाषाणाच्या असून निर्गुण पादुका कशापासून बनलेल्या आहेत याची माहिती कोणालाच नाही. विमल पादुका सोडून बाकी अन्य दोन पादुकांच्या नावांचे संदर्भ श्री गुरुचरित्रात आपल्याला पाहायला मिळतात. औदुंबर येथे श्री नरसिंह सरस्वती महाराजांनी एक चातुर्मास आपल्या अनुष्ठानात व्यतीत केला होता. गाणगापूरला या पादुका आजही उपलब्ध आहे. आपण जर या पादुकांचे दर्शन घेतले तर आपल्या इच्छा मनोकामना ज्या काही आहे त्या पूर्ण होतात. त्यामुळे तुम्ही जेव्हा पण गाणगापूरला जाशाल तेव्हा या पादुकांचे दर्शन घ्यायला विसरू नका. तसेच या गुरुप्रतिपदेच्या दिवशी कोणती सेवा करावी, कोणते उपाय करावे ही माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आपल्याला गुरुप्रतिपदेच्या दिवशी सकाळी लवकरच उठायचे आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. आपण ब्रह्ममुहूर्तावरती जी काही सेवा करत असतो ती सेवा नेहमी फलदायी ठरत असते. त्यामुळे जेव्हा आपण सेवा करायची असेल तेव्हा ब्रह्ममुहूर्तावरती सेवा करावी. या दिवशी आपल्याला आपले घर हे स्वच्छ करायचं आहे, कारण की जर आपल्या घरामध्ये स्वच्छता असेल तरच माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये वास करत असते. तर आपल्याला दरवाजाच्या बाहेर या दिवशी थोडंसं पाणी हे स्प्रे करायचं आहे. तर पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे आणि हे पाणी आपल्याला बाहेर शिंपडायचं आहे. किंवा तुम्ही एका बॉटलमध्ये हे पाणी टाकून नुसतं स्प्रे केलं तरी पण चालेल. यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा संचार होणार नाही व घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही टिकून राहील.
तसेच या दिवशी आता आपल्याला स्वामी महाराजांचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर आपल्याला त्याची पूजा करायची आहे किंवा श्री गुरुदेव दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल तर त्याची आपण विधिवत पूजा करायची आहे. स्वामी महाराजांची मूर्ती असेल किंवा दत्त महाराजांची मूर्ती असेल तर आपल्याला त्यांना अभिषेक करायचा आहे. तुम्ही प्रथम पाण्याने अभिषेक करा, नंतर तुम्ही पंचामृताने अभिषेक करा. आपण जेव्हा अभिषेक करत असतो तेव्हा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप हा चालूच ठेवायचा आहे. आपल्या तोंडातून नामस्मरण हे झालेच पाहिजे. अभिषेक केल्यानंतर आपण मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. नंतर आपल्याला एक महत्त्वाची वस्तू या दिवशी त्यांना अर्पण करायची आहे की जी पूर्ण केल्यामुळे आपली जी काही अडलेली कामे आहे ती देखील पूर्ण होतील. तसेच आपल्याला कधीच कसलीच कमतरता ही भासणार नाही. घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील नांदेल. तर आपल्याला केशर आणि अत्तर हे श्री स्वामी समर्थ महाराजांना किंवा श्री गुरुदेव दत्त महाराजांना अर्पण करायचं आहे. विशेषतः त्यांच्या पादुका आहे, चरणांवरती आपण हे अर्पण करायचं आहे आणि तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती देखील तुम्ही मागू शकता. किंवा घरामध्ये काही आजारपण असेल किंवा भांडण तंटे असेल, वादविवाद असतील त्याबद्दल देखील तुम्ही स्वामी महाराजांना सांगू शकता. लवकरात लवकर तुमचे प्रश्न देखील सुटतील आणि जी काही इच्छा मनोकामना आहे ती देखील पूर्ण होईल. तसेच तुमच्या घरामध्ये जर पादुका असतील तर पादुकांना तुम्ही केशर आणि अत्तर हे जरूर अर्पण करायचं आहे. गाणगापूरला ज्या नरसिंह सरस्वतींच्या पादुका आहेत त्यांना देखील केशर आणि अत्तर हे अर्पण केलं जातं. या दिवसाला तर खूप महत्त्व आहे, त्यामुळे आपण घरी देखील स्वामी महाराजांच्या दत्त महाराजांच्या चरणावरती केशर आणि अत्तर हे अर्पण करायचंच आहे. त्यानंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र हा अकरा वेळा म्हणायचा आहे. पण हा कशा प्रकारे म्हणायचा? अगोदर तुम्ही दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा प्रज्वलित झाल्यानंतर आपण तारक मंत्र हा म्हणायचा आहे. प्रथम तुम्ही एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे किंवा एखादा तांब्या भरून पाणी घेतलं तरी पण चालेल. त्यावरती आपल्याला एक झाकण ठेवायचं आहे आणि मग तुम्ही तारक मंत्र म्हणायला सुरुवात करायची आहे. जेव्हा पण तुमचा अकरा वेळा तारक मंत्र म्हणून होईल त्यानंतर हे पाणी आपण स्वतः ग्रहण करायचं आहे. तसेच आपल्या घरातील मुलांना देखील ग्रहण करायला द्यायचं आहे. यामुळे आजारपण देखील होणार नाही, तसेच घरामध्ये सुखशांती आणि समृद्धी देखील नांदेल. मुलांची बुद्धी देखील कुशाग्र होईल. यातील काही पाणी आपल्याला घरामधील चारही कोपऱ्यांमध्ये शिंपडायचं आहे. अगदी हॉलमध्ये, बेडरूममध्ये, गॅलरीमध्ये देखील हे पाणी थोडंसं शिंपडायचं आहे, ज्यामुळे नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये आहे ती पूर्णतः दूर होईल व घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. हे तारक मंत्राचं जे काही पाणी आहे ते साक्षात तीर्थ आहे आणि याचे देखील खूप महत्त्व आहे. तसेच या दिवशी आपल्याला स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना एक नैवेद्य अर्पण करायचा आहे.
तर बेसनाचे लाडू आपण या दिवशी आवर्जून बनवायचे आहे. जेव्हा श्री नरसिंह सरस्वती गाणगापूर सोडणार होते तेव्हा त्यांच्या भक्तांनी त्यांच्यासोबत बेसनाचे लाडू हे दिले होते. त्यामुळे आपण देखील बेसनाचे लाडू हे बनवायचे आहे. पूर्ण दिवसभर तिथेच ठेवायचे आहे आणि रात्रीचे देखील आपण ते लाडू swami महाराजांसमोरच ठेवायचे आहे. नंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला हे लाडू घ्यायचे आहे आणि आपण ग्रहण करायचे आहे. तसेच आपल्या घरामधील सर्व व्यक्तींना हे लाडू ग्रहण करायला द्यायचे आहे. यामुळे आपल्याला swami महाराजांचा, दत्त महाराजांचा आशीर्वाद हा नक्कीच मिळेल. या दिवशी आपण काही वस्तू दान देखील करू शकता. आपण या दिवशी पिवळ्या रंगाच्या वस्तू दान केल्या तर आपल्याला त्याचे फळ हे कित्येक पटीने मिळेल. अगदी या दिवशी तुम्ही केळी जरी दान केली तरी पण त्याचे फळ हे तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे या दिवशी जर आपल्या दाराजवळ कोणी आलं तर त्या व्यक्तीला आपण तसंच जाऊ द्यायचं नाही. त्या व्यक्तीला तुम्ही काहीतरी खायला द्या किंवा एखादा ग्लास भरून पाणी दिलं तरी पण त्याचं पुण्यफळ हे नक्कीच तुम्हाला प्राप्त होईल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.